जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या Vinodi Vinod Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण आलोय भावाकडे, सतीश जाधव भावाच्या घरी आलोय. आणि खास कारण आहे भावाच्या छोट्या मुलाचा आहे ना, बाबूचा बड्डे आहे, तर पहिला वाढदिवस आहे. आणि आपण बघू शकतो सगळे गावातील माणसं आणि पाहुणे मंडळी, मित्रमंडळी सगळे सर्व आलेले आहेत. आयला पाटील काका, तुम्हाला बघितले नाही खरोखर हा. पाटील लपले बघितले नाही. तर सगळे मंडळी इथे आलेले आहेत, आपण बघतोय बड्डेसाठी. बाबूच्या स्वराजचा बड्डे आहे. ठीक आहे भाई, राम राम. बघूया इकडे बड्डेची तयारी चालू आहे. इकडे लहान मुलांनी टोप्या घातल्यात. बाबू कुठे आहे? बाबू, ए स्वराज,
हा, अच्छा.
Happy birthday.
Thank you.
Happy birthday.
Thank you, thank you.
<laughs> तर टोपी घातल्याची बघ काय.
गरम होत असेल.
तर बघूया, बाबूचा पहिलाच वाढदिवस आहे आणि आपल्या आता केक कापायचा आहे. सर्व छोटी मुलं आले, चेंडर मेंढर आलेले आहेत. आणि छोटा भीम आणलाय बाबूच्या आवडीचा. बाबू का ओरडतोय? आणि सर्व मंडळी आलेले आहेत बाबूचा बर्थडे साजरा करायला. आला दोन दोन केक कोणी कोणी आणलेत? एक एक मम्मीच नाही, एक पप्पाच नाही. दोन केक कोणी कोणी आणले रे?
घरातले.
घरातले दोन्ही. एकावर स्वराज नाव टाकलाय आणि एकावर छोटा भीम आहे. बाबूला घाई आहे.
बाबू, तुम्ही पाय जरा थोडी मागव मम्मी.
थोडी मागव. तर बघतोय आपण बाबूची, आता बाबूची आई त्याला आरती करते त्याची. हा.
ढोल वाजवाय सांगतोय.
घेतोय फोटो.
कालो की, कालो की.
बसतो. तिकडे तिकडे इकडे बघा, फोटो काढतोय तो.
लवकर आ, मेणबत्ती ही होते, ते होते.
लवकर घ्या, बाबूला पण घाई लागले, केक कापायचा आहे.
इकडे बघ एकदा.
या, या, वहिनी, या.
हे सानू, बाबूला आरती करतेस ना?
चलो जा, बाबूला आरती कर जा. या.
हे बघा बाबूची ताई, स्वराजची ताई.
आराध्या जा, आराध्या. पंखाला ए, पंखाला हात लावून
हे हसतोय.
बाबू.
कापायचा केक, थांब जरा. फुगा घेऊन खुश. अ, अ.
इकडे बघा हो.
तर बघतोय झाले बाबूची आरत करून झाले, आरती करून आता वाट बघतोय बाबू केक कापायची. आणि सगळे फोटोग्राफर बघा कॅमेरा लावून बसलेत.
चला चला.
ये इकडे थांब, थांब इकडे. चला आता स्वराज आपला केक कापणार आहे. बघूया, दोन दोन केक आहेत, बघूया कोणता केक पहिला कापतोय. अरे बाबूची पण टोपी स्वराजची. अरे स्वराजची कापा कापा. Birthday to you, happy birthday to you. माणसांकडे बघायला. Birthday dear Swaraj, happy birthday to you. टाळ्या. अरे वा. तर बघा मस्तपैकी सगळ्यांच्या
हा फोटो काढ म्हणजे फोटो काढ.
सर्व मंडळींच्या उपस्थितीत आपण बघितलं स्वराजचा पहिला वाढदिवस आपण साजरा केलेला आहे केक कापून. आणि बाबूला आता केक भरवतायत, बघूया.
हा बस कर, बस कर, बस. आराध्या बस कर. रेश्मा.
अरे इकडे बघा. हा, बसवा बसवा, खाली बसवा.
हे सानू, बाबूला केक भरव. चला. अरे द्या त्याला, भरवा भरवा त्याला, तो मागतोय. सानू कुठे पळाली? नाही. अरे बाबूला केक भरव, लपतेस काय?
अरे ह्याचा पण मानकर.
चला.
काका, इकडे बघा.
दोन्ही केक कापलेले आहेत.
काकी, इकडे बघा.
तर बघतोय आपण, प्रत्येकाने अगदी बाबूसाठी छान छान गिफ्ट आणलंय, प्रेझेंट आणलंय आणि बाबू एकदम टाळ्या वाजून खुश आहे. तो बघ असा टाळ्या वाजवतोय, खुश आहे एकदम. भेटवस्तू आणल्यात प्रत्येक लोकांनी, प्रत्येकाने. हे पाळले कोणचे पोर आहेत आणि पाळले कोणचा ग्रुप आहे आणि स्वराजसाठी, छोट्या स्वराजसाठी बघा भेटवस्तू घेऊन आलेले आहेत.
विनोद भाऊ, सर्व सर्व येत आहेत ना?
स्वराज बघा लगेच ओढून घेतोय गिफ्ट. द्या द्या, त्याच्या हातात द्या. असं बघा, स्वराजसाठी खूप सारे भेटवस्तू आणल्या आहेत. आला बाबू बघूनच खुश झाला. शाबास, लय भारी. केक वाटप करायला तर आपण सुद्धा घेऊया. तर या केक खायला. केक आणि चॉकलेट आहे, वेफर आहे बटाट्याचा. तर मंडळीला केक वाटप होतोय. तर या मित्रांनो, केक खाऊन घेऊया आणि वेफर्स आहेत ते सुद्धा खाऊन घेऊया. आणि बघितलं आपण स्वराजचा बर्थडे कसा आपण सेलिब्रेट करतोय. तर मित्रांनो, आपण बघितलं स्वराजचा बर्थडे, पहिला वाढदिवस आणि आपण केक सुद्धा कापला, केक खाल्ला सुद्धा सर्वांनी. आणि आता आहे ना जेवण वगैरे पण आहे, परंतु आपल्याला गावामध्ये आपल्या आहे ना वरात आहे. तर आपण बघितलं लग्नाचा व्हिडिओ सुद्धा, तर वरात आहे स्वप्नीलची, वरात भरायला जायचं आहे. तर बघूया आता वरात भेटते की नाही, परंतु आपल्याला जायला पाहिजे, उशीर होईल नाही तर, म्हणून आपण आता जेवायला थांबत नाही. तर बाकीची मंडळी जेवून जाणार आहेत. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आणि स्वराजचा पहिला वाढदिवस? तर नक्की तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.